बघितलं, मुंबईचे जर आपण आत्ताची जरांगे पाटील साहेबांचं जे आंदोलन झालं त्यातले आपण फुटेजेस आणि फोटो बघितले तर त्याच्यामध्ये काही प्रामुख्याचे बोर्ड होते जे मला आपल्या सर्वांसमोर मांडायचे. एक पोरगा बोर्ड पकडून उभा होता की महाराष्ट्राचा सात बा सात बारा आमच्या बापाच्या नावावर आम्हाला आरक्षण मिळवण्यापासून कोण थांबवणार. दुसरा अजून पोरगा बोर्ड पकडून उभा होता की आमची बरोबरी करायला तुमच्या सात पिढ्या जातील. आता मित्रा, तू सोपा विचार कर, तू फक्त विचार कर, जर सात बारा तुमच्या बापावर असेल अख्ख्या राज्याचा आणि तुमची बरोबरी करायला सात पिढ्या जाणार असतील तर तुम्ही कोणत्या तोंडाने आरक्षण मागता ह्याचा विचार करा ना. पण ऐका, मुद्दा समजून घ्या. या तरुणांना, या युवकांना त्यांच्याच समाजाच्या नेत्यांनी फसवलंय, भरकटवलंय. ही परिस्थिती आपण सर्वांनी समजून घेतली पाहिजे. आपल्याच बीडची परिस्थिती घ्या. शिक्षण संस्था कोणाच्या आहेत? साखर कारखाने कोणाचे? वरती जाऊ नांदेडला. शिक्षण संस्था कोणाच्या? साखर कारखाने कोणाचे? खाली या लातूरला जाऊ. शिक्षण संस्था कोणाच्या? साखर कारखाने. आता ह्या शिक्षण संस्थाच्या मराठ्यांनी, या साखर कारखान्याच्या मराठ्यांनी त्यांच्याच समाजातल्या कष्टकरी, शेतकरी, गरीब पोरांना वंचित ठेवले. ही परिस्थिती आपण सर्वांनी ठामपणे समजून घेतली पाहिजे. आणि आरक्षणाबद्दलच बोलत असताना आम्ही आरक्षणाबद्दल भूमिका नेहमी स्पष्ट केली. आम्ही आरक्षणाबद्दल भूमिका नेहमी स्पष्ट केली आहे की वंचित मराठ्यांना, गरीब मराठ्यांना आरक्षण मिळायला पाहिजे, पण ते ओबीसीच्या ताटातनं नाही. पण ह्याच्याहून महत्वाचा एक मुद्दा या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये उपस्थित होणारे मित्रांनो, आपण याची काळजी घेतली पाहिजे. आता तुम्हाला वाटेल की मी लय लांबचं बोलतोय, पण मुद्दा तुमच्यासाठी सोपा करून जोडतोय. आपल्या पैकी किती लोकांचे ओळखीचे नातेवाईक हे अमेरिकेमध्ये आहेत? हात वर करून दाखवा. ओळखीचे कोणाचेच नाही. जर तुम्ही अमेरिकेला अप्लाय करायला गेलात तर अमेरिकेला एक व्हिसा मिळतो, एच वन बी नावाचा व्हिसा. एच वन बी व्हिसावरनं आपल्याला अमेरिकेत नोकरीसाठी, शिक्षणासाठी जायला मिळतं. आता प्रॉब्लेम असा झालाय की आपले जे शेठ आहेत आणि अमेरिकेचे जे तात्या आहेत, आपले शेठ कोण आणि अमेरिकेचे तात्या कोण, यांचं जरा वाजलंय. सोपं करून सांगायचं तर यांचं जरासं वाजलंय. आणि ह्यांचं वाजल्यामुळे पुढच्या वर्षीपासून तात्या ट्रम्प हा एच वन बी व्हिसा बंद करणार आहे. आता एच वन बी व्हिसा बंद केला की तिकडे असलेल्या भारतीयांचं काय होणार आहे?
ढुंगणावर लात परत भारतात, सरळ सरळ. मग आता हे भारतात आले की आपल्या शेठ यांच्यासाठी नोकरी, शिक्षण, आरोग्य, रोजगार कुठनं उपलब्ध करून देणार आहे? कुठनं उपलब्ध करून देणार आहे?
भारतातून. आ, भारतात
माहिती आहे कोणाला कुठनं उपलब्ध करून देतील?
दुसरं कुठून देणार आहे?
हे उपलब्ध करणारे आपलं आरक्षण बंद करून, आपलं आरक्षण बंद करून ज्या नोकऱ्या राहतात, आपलं शिक्षणातलं आरक्षण बंद करून ज्या सीट्स राहतात त्या ह्या एन आर आयना द्यायचा प्रकार इकडचा मोदींनी ठरवलेला आहे आणि त्यालाच हातभार घालणारा इकडचा प्रत्येक राजकीय पक्ष त्याच्यामध्ये उभा आहे.
हा.
मित्रांनो, दोन आठवड्यापूर्वी सुप्रियाताईंचं वक्तव्य ऐकलं असेल तुम्ही की जातीचं आरक्षण बंद करून आर्थिक निकषावरती आरक्षण चालू करा. आता मला एक गोष्ट कळत नाही की शरद पवारांच्या कुटुंबामध्ये कोणत्या माणसाला आर्थिक निकषावरती आरक्षण मिळणार आहे?